पुण्यातील लोणी काळभोर येथील शेतकरी महिला दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास लाईट येणार असल्याने मोटर चालू करावी लागेल या हेतूने विहिरीकडे चालल्या होत्या. याच दरम्यान जात असताना पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार नबाबाई नामदेव महानवर वयवर्ष एकोणसाठ या मृत्युमुखी पडल्यात. नबाबाई या नेहमीप्रमाणे आपल्या शेतात काम करण्यासाठी गेल्या होत्या. सोमवारी सकाळपासून विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास लाईट येणार असल्याने मोटार चालू करावी लागेल या हेतूने नबाबाई विहिरीतील पाण्याची पातळी पाहण्यासाठी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास विहिरीकडे चालल्या होत्या. त्या विहिरीजवळ गेल्या त्यावेळी वर असलेल्या विहिरीतील फुटबॉलच्या दोरीत त्यांचा पाय अडकला आणि त्या विहिरीत पडल्या. यानंतर दुपारी तीन वाजता लाईट आल्यामुळे नबाबाई महानवर यांचे नातेवाईक मोटार चालू करण्यासाठी विहिरीवर गेले, तेव्हा त्यांना नबाबाई या विहिरीत तरंगत असल्याचे आढळून आले. नातेवाईकांनी इतरांच्या मदतीने त्यांना बाहेर काढले व तात्काळ लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले, परंतु त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे तेथील डॉक्टरांनी घोषित केले. त्यांच्या पश्चात दोन मुलगे, दोन मुली, सुना, जावई व नातवंडे असा परिवार आहे.